नमस्कार, varsha's cakes and artsy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत. बघता बघता अचानक पावसाळा सुरू झाला आणि एवढा पाऊस की थांबायचे नावच घेईना. या थंड वातावरणात काहीतरी गरम गरम खायची इच्छा होते हो ना. तर घरात पालक शिल्लक आहे तर चला म्हटलं आज पालकची भजी बनवूयात, ते पण अगदी पाच मिनिटांमध्ये. ही पालकची भजी खूप क्रिस्पी बनतात आणि खायला तर खूप स्वादिष्टही लागतात. संध्याकाळच्या वेळेत चहाबरोबर किंवा कोणत्याही चटणीबरोबर, सॉसबरोबर अगदी खाऊ शकता, खूप छान लागतात. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर एका बाउलमध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आलं लसणाचं थोडंसं कुटलेलं आलं लसूण घालून घेतलं आणि एक वाटी बेसनला मी एक चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि थोडंसं ओवा, एक टीस्पून ओवा आहे तो मी हातावर क्रश करत आपण याच्यामध्ये घालून घेऊया. ओव्यामुळे छान भजी होतात. आणि अर्धा चमचा घातलेलं आहे हळद, एक चम एक ते दीड चमचा मी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं धनिया पावडर घातलेली आहे आणि जिरा पावडर अर्धा चमचा घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता हे पाणी घालून आपल्याला थोडंसं हे बॅटर एकदम फ्लोईंग बनवायचं आहे, पण पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करत मिक्स करत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जसं लागेल तसंच पाणी आपल्याला घालायचं आहे आणि जास्त पातळी करायचं नाही आणि घट्टही ठेवायचं नाही हे मिश्रण. तर आपण थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण एकदम फ्लोईंग करूयात. आता बघा थोडंसं मला घट्ट वाटतंय, मग थोडंसं मी पाणी परत ॲड केलं आहे, तर थोडंसं मिक्स करूयात आणि फ्लोईंग बॅटर झालं का हे चेक करूयात. आता आता बघा फ्लोईंग झालेलं आहे, व्यवस्थित बॅटर आपलं तयार आहे. तर थो कोथिंबीर बारीक चिरलेली मी आता घालून घेते आणि व्यवस्थित थोडंसं दोन मिनटं फिरवूयात आणि एका डिरेक्शननी फिरवलं की पीठ पण थोडंसं हलकं होतं आणि फेटल्यानंतर आता ही पालक आहे, पालक मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याची पानं निथळत ठेवलेली होती आणि या बॅटरमध्ये आता हे पालकचं पान आहे ते पान आपण घालून चांगलं कोट करून घेतलं आणि हे गरम गरम तेलामध्ये घालून घेतलं आहे बघा. तर दुसरं पण पान मी असंच घातलं आहे आणि एक्स्ट्रा काही सोडा वगैरे काही घातलेलं नाही, तरीसुद्धा आपली भजी बघा किती व्यवस्थित छान फुगलेली आहेत. आणि तेल एकदम गर गरम करायचं सुरुवातीला, गरम गरम तेलामध्ये सोडायचे हे भजी आणि नंतर भजी सोडल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे आणि व्यवस्थित बघा दोन्ही बाजूनी खालीवर करत आलटी पलटी करत हे असे पकोडे हे भजी छान अशी तळून घ्यायची आणि व्यवस्थित बघा कलर छान आलेला आहे आणि क्रिस्पी एकदम छान कुरकुरीत पण झालेले आहेत, गोल्डन कलर आलेला आहे आणि तेल नितळत आपल्याला झाऱ्यावर ते असंच काढून घ्यायची व्यवस्थित आणि एका टिश्यू पेपरच्या प्लेटवर आपण ठेवून देऊयात.
तर हे बघा, मी सगळी भजी आता काढून घेतलेली आहेत आणि बघा तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहेत. अशीच कुरकुरीत आणि एकदम पाच मिनिटांमध्ये आपली भजी तयार होतात. या पावसाळ्यामध्ये अशा प्रकारची पाच मिनिटात तयार होणारी एकदम क्रिस्पी भजी तुम्हीसुद्धा करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल्सवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, खाली दिलेल्या बेलवरही प्रेस करा की जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या अपडेट्स ह्या सर् सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला मिळतील. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.